आजची रेमेडी केसांसाठी एक ब्रह्मास्त्र आहे. हा आजची रेमेडी केसांना काळी करू शकते आणि ग्रे हेअर कम्प्लिटली गोन तुमच्या केसांना डेन्सिटी देऊ शकते. मोठी चोटी चॅलेंज आहे हे तुमच्यासाठी. तर स्वागत आहे तुमचा आपला चॅनल प्रिटी प्रियंकावर. माझं नाव आहे प्रियंका आणि चॅनलचं नाव आहे प्रिटी प्रियंका. कधी कधी माझं कुटुंब इकडे तिकडे गेलं म्हणून मला त्यांचं मार्गदर्शन करावे लागेल. जर तुम्ही भाग नसाल तर माझ्या कुटुंबाचं मागे ते पटकन करा, त्यावर क्लिक करा. तळाशी लाल बटन आहे त्यावर पण क्लिक करा. त्याच्या शेजारी बेल आयकन आहे आणि तुम्ही माझं कुटुंब झाला आहात. त्याच्याप्रमाणे मी तुम्हाला काही चुकीच केलं असेल तर मी तुम्हाला फटकार लावू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या केसांना नवीन जीवनदान देणार आहे. एक उत्तम मार्ग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर केस पूर्णपणे घाणेरडे असतील तर ते चांगलं होतील, केस आधीच चांगले असतील तर ते अजून इतकं चांगले होतील, तर ते एक प्रकारचे बनतील. आता तुम्हाला समजलं आहे तथापि तुमचे केस कसे आहेत या उपाय तो वाढू शकते. स्कॅल्पला त्रास, कोंडा झाला तर ते बरं होईल, ते पूर्णपणे निघून जाईल. जर केसामध्ये चमक नसेल, हा चिन्ह असेल तर तुम्ही म्हणाल की थोडीशी कमी व्हायला पाहिजे. शक्तिशाली उपाय आहे आणि तुम्हाला आश्चर्यकारक परिणाम मिळेल. तयार सर्वजण? तर चला मग तयारीला सुरुवात करूया. हा उपाय आपल्या आवश्यक असलेला पहिला घटक आहे अर्धा कप वाळवलेला आवळा फळांचा, आणि आपण सहजपणे करू शकतो. जवळच्या किराणा दुकान सुद्धा शोधू शकतो. तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. आमलाबद्दल तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही, कारण कोणीही सांगू शकत नाही. मी खूप बोलते तरी मी सांगू शकत नाही. तुमच्या केसांसाठी आमला किती आश्चर्यकारक काम करू शकते कोणी सांगू शकत नाही. केसांची काळजी घेण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत असे कोणताही आयुर्वेदिक पदार्थ ऐकले नाही ज्यामध्ये आवळा नाही. हे शक्य नसेल तर भरपूर पोषक असतात. तुमच्या केसांमध्यासाठी ते पूर्णपणे पॅकेज आहे. तुम्हाला कशाचीच गरज नाही. शेवटपर्यंत तुम्हाला केसांसाठी आवळाच गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं मी वापरलेला आहे अर्धा कप शिकेकाई. आम्ही केसांचा डॉक्टर म्हणतो शिकेकाईला, डॉक्टरची पदवी हासिल केलेला आहे. म्हणून आम्ही डॉक्टर म्हटले की तुमचे केसांची कोणतीही समस्या मुळापासून दूर करू शकते. मी माझ्यासारखी सुंदर कुरळे हेअरस्टाईल दिसत शिकाय कशी दिसते त्याचे त्यांच्या केसांसाठी खूप सुंदर गुणधर्म आहे. तिसरी गोष्ट जी तुम्हाला इथं वापरायची आहे ती म्हणजे 4 ते 5 रिटाचे गोळे घ्यायचे आहेत. आम्ही इंग्रजीत सोप नट सुद्धा म्हणू शकतो.
त्याच्याने साबण बनवतात केसांसाठी. थेट पोषण नाही पण आवळा आणि शिकाकाई या दोन्ही गोष्टीला मदत करते. आणि कारण जेव्हा पावडरच्या रूपात किंवा लगाद रूपात येतात तेव्हा ते केसांमध्ये लहान दाणे सोडतात. मग रिठा कणके बाहेर काढायचे म्हणून शेवटी त्या काम इथे साफ करण्याचं आहे. आपण जास्त का घेतलेलं नाही ते तुम्हाला समजेल, कारण तुम्ही जास्त घेतलं तर असा फेस तयार होतो. मग तुम्ही म्हणाल मी रिठा का घेतले, म्हणून प्रयत्न करा कमी प्रमाणात घ्या. इथे मी 5 बॉल घेतलेला आहे, खूप झाले आहेत आणि इतका फेम तयार केला आहे की फक्त 2 ते 3 बॉल घ्या आणि ते तयारीसाठी पुरेसं आहे. इथे मी लोखंडाची कढई घेतलेला आहे. ते सारं प्रमाण एकत्र करून त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, आपल्याला उकळतं पाणी टाकायचं आहे, कारण याला 3 तास आम्हाला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आम्हाला प्रक्रिया सुरू करायची आहे. तुम्ही गरम नसेल तर थंडसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे संयम असेल तर तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता पाण्यामध्ये. तर मी 3 तास ठेवणार आहे याला. इथं बघू शकता मी 3 तास भिजत ठेवलेला आहे. तर आता मी एक कढई गॅसवर ठेवणार आहे आणि उकळणार आहे पाणी. मी हे पूर्ण अर्ध पाणी करून घेणार आहे. तर बघू शकता मऊ झालेले आहे त्याच्यामधले फळं जे आम्ही ॲड केलं होतं पाणी 3 तासासाठी. गरम पाणी घातलं तर लवकर प्रक्रिया सुरू होणार. तर मी ते गॅस ऑन करून त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे, अर्धा लिटर जेवढं तुम्हाला जितकं लागेल तेवढं करा. तर आम्हाला हे पाणी उकळून अर्धा लिटर करायचं आहे, कारण की ते पूर्ण पोषण तत्व पाण्यात सोडायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त उकळवायचं आहे. तर बघू शकता कशाप्रमाणे फेस यायला लागला आहे. याच्यावरती चांगलं ढवळून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी अर्ध होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे, अधूनमधून बंद करू नका आणि मीडियम आचवर हे काम करायचं आहे आपल्याला, कारण जास्त मोठं गॅस केलं तर त्याचं पोषक तत्व कमी होतील. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर याला 30 मिनिट या 30 ते 40 मिनिट लागेल याला करण्यासाठी. तर थोडासा संयम ठेवा, घाई नका करू, कारण हे केसांसाठी खूप उत्तम आहे आणि केसांची डेन्सिटी वाढू शकते आणि ग्रे हेअर तरी तुमचे दिसणारच नाहीयेत हे यूज केल्यानंतर. तर इथं बघू शकता माझं मिश्रण थंड झालेलं आहे आणि मी अर्ध पाणी करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं लागतं तितकं घ्या तुम्हाला, आणि हे चांगलं मॅश करून घ्या. तुम्ही हँड ग्लोव्ज वापरू शकता, कारण की हात खूप काळे होतील याच्यामुळं, कारण की याच्यामध्ये आपण आमला घातलेला आहे, आमला आणि लोखंडाच्या कढईमध्ये घातलेला आहे का, त्याच्यामुळे हात काळे होतील तुमचे. तुम्हाला हँड ग्लोव्ज घालावे लागेल, नसेल तर माझ्यासारखी पिशवी पण वापरू शकता.
बघू शकता मी किती छान मॅश करते. ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. मी 4-5 आवळा घेतलेला आहे, त्याच्यामुळं त्या किती फेस यायला लागला बघा. तर आपल्याला इथं मेहंदी रेडी करायची आहे केसांसाठी. तर मी नुपूर घेतलेली आहे, माझे फेवरेट नुपूर आहे. तुम्हाला जे फेवरेट आहे ते घेऊ शकता. तर मी ते परत लोखंडाची कढई घेतलेली आहे भिजत घालण्यासाठी. तर तुम्हाला जितकं तुमच्या केसासाठी हवं आहे तितकं मेहंदी घेऊ शकता. तर इथं गाळून घ्यायचं आहे मेहंदी, डायरेक्ट नाही टाकायचं आतमध्ये. गाळून घेऊन जितकं पाणी लागतं तितकं वापरायचं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही मोठीच गाळणी घ्या, कारण ते छोट्या गाळणीमध्ये अडकल, त्याच्यामुळे तुम्ही छोटी कढई घेऊन चांगलं मिक्स करून घ्या मेहंदी. आणि वाटलंच तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता मेहंदी. मी इथं लगेच वापरणार आहे, तर मी लगेचच्या लगेच वापरून यूज करणार आहे माझ्या केसांसाठी. अशाप्रमाणे चांगलं मिक्स करून घ्या. तुमच्या केसांसाठी दुसरं काही गरजच नाहीये. तुम्ही हे जे यूज करत आहेत आवळा, शिकेकाई आणि रेठा, तर तुमच्या केसांसाठी हे डॉक्टर आहे. बघू शकता मी पूर्णपणे वापरलेला आहे याच्यामध्ये. तुम्हाला जितकं लागतं तितकंच करा. तुम्ही नंतर सुद्धा वापरू शकता, बॉटलमध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. जेव्हा तुम्हाला यूज करायचं तेव्हा यूज करू शकता. चांगलं मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर ठेवलं तर अतिउत्तम. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच पण लावू शकता डोक्याला 10-15 मिनिटं भिजून घातल्यानंतर. मी थोड्या वेळाने लगेच अप्लाय करणार आहे. जे आम्ही मिक्सर गाळून घेतलं होतं त्याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून असं मॅश करून घ्यायचं आहे आणि नंतर मेहंदीमध्ये वापरू शकता किंवा तुम्ही नंतर यूज करू शकता हेअर मास्कसाठी. तर बघू शकता माझ्या हात. तर इथं आपल्याला मेहंदी अप्लाय करायचं आहे. मी लगेच मेहंदी अप्लाय करत आहे. तर बघू शकता माझे ग्रे हेअर. सगळ्यात पहिले तर तुम्ही केस चांगलं गुंता काढून घ्या केसांचा, डायरेक्ट नाही अप्लाय करायचा आणि इतके केस सुलजतील तुमचे, त्याच्यामुळे तुम्ही केसांचं विंचरून अप्लाय करा मेहंदी. मी तुम्हाला दाखवलेलं नाहीये, मी अगोदर केस विंचरलेले होते म्हणून मी डायरेक्ट अप्लाय करायला बसले. तर चांगलं तुम्ही स्टेप बाय स्टेप छोटे छोटे सेक्शन घेऊन तुम्ही अप्लाय करू शकता. बघू शकता मी कसं अप्लाय करत आहे. तुम्ही इथं कोणाची मदत देखील घेऊ शकता.
जर तुम्हाला शंका येत असेल तर तुम्ही पॅच टेस्ट घेऊन अप्लाय करू शकता. 99% तर काही होणार नाही. थोडीसुद्धा तुम्हाला शंका असेल तर तुम्ही पॅच टेस्ट घेऊनच अप्लाय करा, कारण नंतर बोलायचं नाही मला हे झालं ते झालं. तर हा हेअर पॅक तुम्ही मुलांना देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त त्यांच्या डोळ्यापासून थोडंसं दूर ठेवा. कोणी पण यूज करू शकतं कम्प्लिटली, हे साईड इफेक्ट होणार नाहीये तुम्हाला. तर मी सेक्शन बाय सेक्शन अप्लाय करत आहे. तर तुम्हाला मेहंदीला 3 तास असंच ठेवून द्यायचं आहे, तुम्हाला जितकं वेळ असेल तितकं. त्याच्यानंतर हेअर वॉश करायचं आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्हाला ऑइल अप्लाय करायचं आहे. पूर्णपणे चांगलं ऑइल अप्लाय करून मग रात्रभर ठेवा, मग दुसऱ्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. डायरेक्ट शॅम्पू नाही वापरायचा, फक्त प्लेन पाण्याने, साध्या पाण्याने तुम्ही केस इथं धुवून घ्या आणि नंतर ऑइल अप्लाय करून मग ते केसाला गडद कलर येतो त्याच्याने आणि जास्त दिवस टिकून राहतं मेहंदीचं कलर आपल्या हेअरवर. त्याच्यामुळे तुम्ही तेल चांगलं अप्लाय करून घ्या. तर बघू शकता मी कसं पण लावते माझ्या केसांना, कारण माझे केस खूप मोठे आहेत, माझे हात दुखते, त्याच्यामुळे मी कसं पण लावते पटपट. तरी मला इथं अर्धा तास लागलेला आहे. नॅचरल कंडिशनर आहे आपल्या केसांसाठी. तुम्ही केमिकल कंडिशनर अप्लाय करू नका, स्किप करून हे तुम्ही कंडिशनर अप्लायला सुरुवात करा. याच्याने आपल्या केसांना एक कोट तयार होतो आणि आपले केस थोडेसे जाड होतील. मेहंदीची कोट आपल्या केसांना लागून लागून थोडेसे केस जाड होतील. जास्त केस वडू नका. माझी स्किन बघा तुम्ही, थोडं वडल्यानंतर लगेच केस कसं व्हायला लागले, ते तुटू शकतात. खूप हलक्या हाताने वडायचे आहेत केस. मी इथं गॅलरीमध्ये बसून लावत आहे. तुम्ही टेरेसवर किंवा तुम्हाला जिथं चांगलं वाटेल तिथं बसून लावून घ्या, कारण मेहंदी खाली गळणार, मग घर सगळं घाण होणार, मग त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी निवांत बसून लावून घ्या जिथं तुम्हाला वाटत असेल तिथं. तर माझं झालेलं आहे जवळजवळ अप्लाय करून.
बघू शकता हात, मी हँड ग्लोव्ज घातलेले नाही आहे, मला ते सूट होत नाही आहे, खाज उठते, त्याच्यामुळे मी हँड ग्लोव्ज वापरत नाही आहे. तुम्ही शक्य असेल तर हँड ग्लोव्जही वापरू शकता इथं, त्याच्यामुळे हात चांगले राहतील तुमचे. तर मी याला 3 तास किंवा 4 तास ठेवणार आहे. तुम्ही शावर कॅप अप्लाय करू शकता याच्यावरती, खुल्ला नाही सोडायचा, मेहंदीला वाळून नाही द्यायचं, त्याच्यामुळे चांगला रंग येईल. शावर कॅप घातल्यानंतर वाळणार नाहीत आणि केस तुटणार नाही. केस मेहंदीला वाळून द्यायचं नाहीये, त्याच्यामुळे केस आमचे तुटतात, डॅमेज होतात. मी थोडं पण मेहंदी सोडले नाहीये, पूर्ण अप्लाय करून घेतलेलं आहे केसाला, बघू शकता तुम्ही. तर मी केस धुतलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. माझ्या कुटुंबासाठी नेहमी अतिप्रेम सामग्री घेऊन येते मी. तुमच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या केसाला आणि त्वचा आणि आरोग्यासाठी काहीतरी जादूगर घेऊन येणार आहे. तुम्हाला भेटेन तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि प्रीती प्रियंकाच्या चॅनलवर कनेक्ट राहा. मी तुम्हाला सर्वावर प्रेम करते. स्वतःची काळजी घ्या. Bye and take care.